नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल. ब्रम्हमुहूर्त योग ज्ञानपीठ केंद्रातर्फे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. ब्रम्हमुहूर्त योग ज्ञानपीठ केंद्राच्या सर्व शाखामध्ये पंधरा ऑगस्ट रोजी अठ्याहत्तरवा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पुणे शहरातील शरदचंद्र पवार उद्देशीय हॉल, धनकवडी शिवछत्रपती हॉल, बालाजीनगर विद्या विकास हॉल, सहकारनगर माऊली गार्डन हॉल, सनब्राईट स्कूल आंबेगाव हॉल, धायरी हॉल, कोंढवा हॉल व वानवडी हॉल या सर्व शाखात पहाटे ब्रह्ममुहूर्तावर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशभक्तीवरील विविध गाण्यांनी स्वातंत्र्यवीर व शहीद जवानांना अभिवादन करण्यात आले. सर्व ठिकाणी एकाच वेळी वंदे मातरम गीताने व नंतर खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी ब्रह्ममुहूर्त योग ज्ञानपीठ केंद्राचे संस्थापक अध्यक्ष योगगुरू गुरुदेव दीपकजी, गुरुमाऊली वैशालीजी यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या व मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सर्व हॉलच्या ठिकाणी साधक परिवार बहुसंख्येने उपस्थित होते.